सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असणारी, मूळची पश्चिम बंगालमधली असणारी आणि पुण्यातल्या सिम्बॉयसिस कॉलेजमध्ये शिकणारी शर्मिष्ठा पानोली ही सध्या चर्चेत आहे, कारण तिच्या अटकेचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. सध्या सोशल मीडियापासून ते राजकारण्यांपर्यंत तिचीच चर्चा आहे. तिच्यासाठी अमेरिकेत रेअर फाउंडेशन या संस्थेनं रस्त्यावर येऊन निदर्शनं केली आहेत. ती शर्मिष्ठा पानोली आहे तरी कोण? तिला अटक का करण्यात आली आहे? तिच्यासाठी अमेरिकेत का आंदोलन झालंय? यावरच बोलूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. तर सुरुवातीला आपण शर्मिष्ठा पानोली कोण आहे हे समजून घेऊयात. शर्मिष्ठा पानोली ही 22 वर्षाची तरुणी आहे, जी पुण्यातील सिम्बॉयसिस लॉ स्कूलमध्ये कायद्याचं शिक्षण घेते. ती एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर देखील आहे. विशेषतः इंस्टाग्रामवर तिचे मोठ्या प्रमाणावर फॉलोअर्स आहेत. तिच्या पोस्ट आणि व्हिडिओजमधून ती सामाजिक आणि राजकीय विषयांवर आपलं मत मांडत असते. शर्मिष्ठा ही कोलकात्याच्या आनंदपूर भागातील रहिवासी आहे आणि तिच्या बोल्ड आणि स्पष्टवक्तेपणामुळे ती अनेकदा चर्चेत असते. आता ती काय करते ते बघूयात. शर्मिष्ठा एक कायदा विद्यार्थिनी असण्यासोबतच सोशल मीडियाची इन्फ्लुएन्सर आहे. ती इंस्टाग्राम आणि इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सक्रिय आहे, जिथं ती सामाजिक विषयावर आपले विचार व्यक्त करते. तिच्या पोस्टमध्ये राजकारण, सामाजिक मुद्दे आणि सध्याच्या घडामोडींवर विशेष करून भाष्य असतं. विशेषतः ती बॉलिवूड सेलिब्रिटींच्या सामाजिक मुद्द्यावरील मौनावर आणि देशातील महत्त्वाच्या घटनांवर भाष्य करते. तिच्या या स्पष्टवक्तेपणामुळे ती तरुणाईमध्ये लोकप्रिय आहे आणि याचमुळे ती आता वादातही सापडली आहे. तर शर्मिष्ठा वादात का आली? तर हा सगळा वाद सुरू झाला मे 2025मध्ये, जेव्हा शर्मिष्ठानं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक व्हिडिओ पोस्ट केला. हा व्हिडिओ होता भारताच्या ऑपरेशन सिंदूर या लष्करी कारवाईशी संबंधित. ऑपरेशन सिंदूर हे पहलगाम दहशतवादी हल्ल्याला भारतानं दिलेलं प्रत्युत्तर होतं, ज्यामध्ये 26 निष्पाप लोक मारले गेले होते. या हल्ल्यानंतर एका पाकिस्तानी सोशल मीडिया युजरनं शर्मिष्ठाला एक प्रश्न विचारला होता. या प्रश्नाला उत्तर देताना शर्मिष्ठानं 14 मे 2025ला एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओत तिनं ऑपरेशन सिंदूर दरम्यान बॉलिवूड कलाकारांच्या मौनावर एक प्रश्न उपस्थित केला. ती म्हणाली होती की चित्रपटांमध्ये देशासाठी आपले प्राण अर्पण करण्याबद्दल बोलणारे 3-4 बॉलिवूड कलाकार आहेत, पण जेव्हा प्रत्यक्षात संधी आली तेव्हा देशासाठी उभे राहण्याची, आपल्या सैनिकांना पाठिंबा देण्याची त्यांच्या तोंडून एकही शब्द निघाला नाही. ते मोठी ढोंगी आहेत, त्यांना लाज वाटली पाहिजे. यासोबतच तिनं कथितपणे इस्लाम आणि पैगंबर मोहम्मद यांच्याबद्दल आक्षेपार्ह आणि अपमानजनक टिप्पणी केल्याचाही तिच्यावर आरोप आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यानंतर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. विशेषतः काही मुस्लिम युजर्सनी तिच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आणि तिला बलात्कार आणि जीवे मारण्याच्या धमक्याही मिळाल्या आणि अखेर शर्मिष्ठाला अटक झाली. आता अटक का झाली ते बघू. या व्हिडिओनंतर कोलकाता पोलिसांनी शर्मिष्ठा विरोधात भारतीय दंड संहितेच्या काही कलमांखाली गुन्हा दाखल केला. यामध्ये धार्मिक भावना दुखावणं, धर्माच्या आधारावर शत्रुत्व पसरवणं आणि शांतता भंग करण्याच्या हेतूनं असलेले अपमानजनक कृत्य याचा समावेश आहे.
कोलकाता पोलिसांनी तिला आणि तिच्या कुटुंबाला कायदेशीर नोटीस पाठवण्याचा प्रयत्न केला, पण ती आणि तिचं कुटुंब फरार असल्याचा दावा पोलिसांनी केलाय. त्यानंतर कोलकाता न्यायालयानं तिच्यासाठी अटक वॉरंट जारी केलं आणि 31 मे 2025ला कोलकाता पोलिसांनी अटकेनंतर तिला कोलकात्याच्या अलीपूर न्यायालयात हजर करण्यात आलं, जिथं तिला 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं. या अटकेमुळे देशभरात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरही चर्चा सुरू झाली. प्रकरणाचे तपशील. या प्रकरणाने सोशल मीडियापासून राजकारण्यांपर्यंत सगळीकडे खळबळ उडवली. या सगळ्या प्रकारामुळे सोशल मीडियात काय प्रतिक्रिया आल्या ते पण बघू. तर शर्मिष्ठाच्या व्हिडिओजमुळे एकीकडे तिच्यावर टीका झाली, तर दुसरीकडे काही जणांनी तिच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या, तिच्या हक्काचं समर्थन देखील केलं. एकूण या सगळ्या प्रकारामध्ये भाजप नेते, पश्चिम बंगालचे भाजप अध्यक्ष सुकांत मुजुमदार आणि खासदार कंगना राणौत यांनी शर्मिष्ठाच्या अटकेवर प्रश्न उपस्थित केलेत. कंगनांनी म्हटलंय की शर्मिष्ठाने माफी मागितल्यानंतरही तिची अटक ही चुकीची आहे आणि पश्चिम बंगाल सरकार तुष्टीकरणाचं राजकारण करतंय, असं कंगना म्हणाल्यात. आंतरराष्ट्रीय समर्थन या एकूणच आंदोलनात काय आहे ते बघू. या प्रकरणाची व्याप्ती एवढी वाढली की अमेरिकेतील रेअर फाउंडेशननं शर्मिष्ठाच्या समर्थनार्थ प्रदर्शन केलं आणि नेदरलँड्सच्या खासदार ग्रीट वाइल्डर्स यांनी तिच्या सुटकेची मागणी केली. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना आवाहन केलं की शर्मिष्ठाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आदर केला जावा. एकूण आता तिच्यावर कायदेशीर कारवाई काय सुरू आहे ते बघू. तर कोलकाता पोलिसांनी दावा केलाय की त्यांनी सर्व कायदेशीर प्रक्रियेचं पालन केलंय आणि शर्मिष्ठाला अटक वॉरंटच्या आधारे पकडण्यात आलंय आणि तिला योग्य मॅजिस्ट्रेट समोर हजर करण्यात आलंय. शिक्षण संस्थेंनी पण कारवाई केली आहे. पुण्यातील सिम्बॉसिस लॉ स्कूलनं शर्मिष्ठाला या प्रकरणामुळे 3 महिन्यांसाठी निलंबित केलंय, ज्यामुळे वाद आणखी चिघळलाय. शर्मिष्ठाचं एकूणच या प्रकरणावर काय म्हणणं आहे? तर शर्मिष्ठानं या प्रकरणावर तिचं मत स्पष्ट केलंय. तिने तिचा तो व्हिडिओ डिलीट केलाय आणि सोशल मीडियावर, विशेषतः एक्सवर एक जाहीर माफी मागितली. ती म्हणाली, मी या प्रकरणी बिनशर्त माफी मागते. माझ्या व्हिडिओमुळे कोणाच्याही भावना दुखावल्या असतील तर मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. तिनं असंही म्हटलं की तिचा हेतू कोणाच्याही भावना दुखावण्याचा नव्हता आणि ती केवळ बॉलिवूडच्या मौनावर प्रश्न उपस्थित करत होती. तिच्यामध्ये तिच्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ लावला गेला. दरम्यान हे प्रकरण केवळ एका व्हिडिओपुरतं आता मर्यादित नाहीये, तर यातून अभिव्यक्ती स्वातंत्र्य, सोशल मीडियाचा प्रभाव आणि धार्मिक भावनांचा प्रश्न उपस्थित झालाय. एकीकडे शर्मिष्ठांच्या समर्थकांचं म्हणणं आहे की तिने माफी मागितल्यानंतर तिच्यावर एवढी कठोर कारवाई करणं चुकीचं आहे, तर दुसरीकडे तिच्या विरोधकांचं म्हणणं आहे की धार्मिक भावना दुखावणारी वक्तव्य समाजात तणाव निर्माण करू शकतात आणि त्यामुळे कायदेशीर कारवाई योग्य आहे. दरम्यान एकूण या प्रकरणाबद्दल तुम्हाला देखील काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.